1966 सालामध्ये मराठी माणसाच्या न्यायकासाठी झगडणारी शिवसेना या घोषवाक्याने शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना जन्म दिला. त्यावेळेला एक विशिष्ट समाज, मुंबई तुमची भांडी घासा आमची ही भूमिका घेत होते, घोषणा करत होते आणि म्हणून मराठी माणसाला सन्मान मिळाला पाहिजे म्हणून शिवसेना प्रमुखांनी या शिवसेनेला जन्म दिला. आणि आज मला सांगायला आश्चर्य होतोय, आनंद होतोय, अरे मुंबईच नाही, महाराष्ट्र नाही, देश नाही, स्वतः समुद्राच्या पलीकडे देखील मराठी माणूस ताठ म्हणून तो फक्त शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे जगतोय. हो, हे मला सांगायला हवंय, मला सांगायला हवे बांधवांनो, ते शिवसेना प्रमुख कुठे आणि त्यांच्या पोटीत जन्माला आलेला हा करंटा उद्धव कुठे? हे वास्तव आहे हो. फक्त धंदा असा धबधबा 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 पाणी पडतं ना, तसं धबधबा कायमची मिठाई आली पाहिजे. मिठाई बंद, मातोश्रीच्या बाहेर. मला वाटलं होतं वायकर साहेब काय ते बोलतील काय, सांगतील काय, पण हुशार राजकारणी माणूस आहे हो. काय बोललाच का बोलणार आतली गोष्ट? त्या मातोश्रीमध्ये गेला होतात ना खोपोलीला, तेव्हा काय झालं ते सांगितलं असतं तर बरं झालं असतं. तुमचे अनुभव हो, तुमचे अनुभव. तुम्हाला काय वाटलं आम्हाला माहिती नाही का हो? अच्छा, नंतर वेळानंतर बोलणार आहे, ठीक आहे, बोला बोला, पण बोला. हे एकटा रामदासच बोलतो असं व्हायला नको. बोला, हे बोला. खोके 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 कुणाकडनं किती किती खोके मागत होतात मंत्रिपदासाठी, ते एकदा महाराष्ट्राच्या लोकांना कळू देत. या उद्धव ठाकरेचा किती चौजल बुरकासा चेहरा दिसतो हो. काय वाटतं, साधा भोळा माणूस असं वाटतं हो. पण ह्या एका चेहऱ्याच्या पाठीमागे किती नकली नकली चेहरे आहेत हे आम्हाला माहिती आहे ना, आम्हाला माहिती आहे.